ज्या धान्याचं कणीस कोल्ह्याच्या शेपटीसारखं असतं म्हणून त्याला इंग्रजीमध्ये foxtail millet, मराठीमध्ये राळं किंवा हिंदीमध्ये कांग असं म्हणतात. पिवळ्या रंगाचं असणारं हे मिलेट तुम्ही अनेक वेळा पक्ष्यांना खायला दिलं असेल. पूर्वी सजुऱ्या म्हणजेच गोड पुऱ्या करताना याचा रवा वापरला जायचा. तुमच्या आजी आजोबांना ही माहिती नक्की असेल. आपल्या शरीरातील साखर संतुलित करण्यासाठी सगळ्यात उत्तम असणारं हे मिलेट आहे असं पद्मश्री विजेते डॉक्टर खादरवली सांगतात. याची एक छान गोष्ट सांगतो. एकदा विष्णूंचे तिसरे अवतार वराहस्वामी हे शत्रूंशी युद्ध करून दमलेले असतात. त्यांना श्वसनाचा त्रास होत असतो आणि तेव्हा त्यांचे भक्त त्यांना विचारतात की तुम्हाला काय खायला हवंय, तर ते सांगतात प्रियांगो. फॉक्सटेल मिलेटला संस्कृतमध्ये प्रियांगो असं म्हणतात. आणि या गोष्टीवरून आपल्याला लक्षात येतं की आपल्या श्वसनासंदर्भात असणाऱ्या अनेक समस्यांसाठी foxtail millet सगळ्यात गुणकारी आहे. शिवाय आपल्या शरीरात उत्पन्न होणारं सिरोटोनिन हॉर्मोन हे बॅलन्स करण्यासाठी हे मिलेट खाल्लं जातं. त्यामुळे आपल्याला प्रसन्न आणि आनंदी वाटतं. असं पिवळ्या रंगाचं मिलेट ऑर्डर करण्यासाठी www.pipagro.com यांच्याकडे तुम्ही जरूर ऑर्डर करू शकता किंवा खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. ह्या मिलेटबद्दलची माहिती अजून आपल्याला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. आरोग्यम् धनसंपदा.